सर्वांना जय भीम, जय भारत. मागच्या काही दिवसापूर्वी पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतातल्या 26 नागरिकांवर बेछूट गोळीबार करून अमानुष हत्या केली. याचा सर्वत्र निषेध होत असताना जनतेच्या मनात अतिरेक्यांबद्दल, आतंकवादाबद्दल, पाकिस्तानबद्दल प्रचंड मनस्ताप आणि संताप असताना याचा समूळ बिमोड झाला पाहिजे, हा आतंकवादाचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे आणि या पाकव्याप्त काश्मीरमधल्या आतंकवाद्यांच्या सगळ्या छावण्या या भारताच्या मिलिटरीने उद्ध्वस्त केल्या पाहिजे आणि पाकिस्तानला आणि आतंकवादाला कायमचं संपवलं पाहिजे, अशी जनभावना असताना अजूनपर्यंत भारत सरकारच्या माध्यमातून कुठलंही ठोस पाऊल उचललं गेलेलं नाही. काय भारत सरकार आतंकवाद्यांवर, पाकिस्तानवर कारवाई करायला घाबरत आहे का? भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी यांचे समर्थक जे देशामध्ये एक है तो सेफ हेच्या नारे देत असतात, मग इथं सरकार भाजपाचं असताना, केंद्रातले राज्यातले सरकार असताना तरीसुद्धा जर इथं सामान्य नागरिकांच्या अशा भयानक पद्धतीच्या अमानुष हत्या होत असतील तर याचा संताप जनतेच्या मनामध्ये उद्रेक आहे. मागच्या 70 वर्षापासून 2 लाखापेक्षा जास्त नागरिकांचा या जम्मू काश्मीर, भारत पाकिस्तान फाळणी, हिंदू मुस्लिम या सगळ्या अतिशय भयानक प्रकरणांमध्ये सर्वसामान्य लोकांचा नाहक बळी जात आलेला आहे. मग ही समस्या मुळासकट उपटून फेकण्याची इथल्या सरकारांची मानसिकता नाही आहे का? हे भिजत ठेवण्याची तुमची मानसिकता आहे का? जर अमेरिकेवर 2011ला अल कायदासारख्या, ओसामा बिन लादेनसारख्या संघटनांनी हल्ला केला तर अमेरिकेने ओसामा बिन लादेनसोबत अल कायदा संघटना पाकिस्तानच्या क्वेटा शहरापासून अफगाणिस्तानपर्यंत त्यांनी या आतंकवाद्यांना पकडून यांना ठार मारलं आणि आजपर्यंत त्यानंतर अमेरिकेवर एक सुद्धा आतंकवादी हल्ला झालेला नाही. मागच्या 70 वर्षामध्ये भारतावर 12,500पेक्षा जास्त अतिरेकी आतंकवाद्यांचे हल्ले झालेले आहेत. मग भारत या आतंकवादाचं समूळ बंदोबस्त करायला का मागं पुढं पाहतो? का तुम्ही हिंमत दाखवत नाहीत? ही हिंमत तुम्ही दाखवली पाहिजे आणि पाकव्याप्त काश्मीरमधले आतंकवादाचे सगळे अड्डे मुळासकट उद्ध्वस्त केले पाहिजे. वेळ आली तर पाकिस्तानसोबत युद्ध करायला सुद्धा भारत सरकारने मागं पुढं पाहू नये, ही जनभावना आहे. आणि याच जनभावनेची भूमिका घेऊन येत्या 2 मे 2025 रोजी भारताचा तिरंगा झेंडा घेऊन पक्षविरहित सर्व पक्ष, संघटना, NGO, civil society आणि खऱ्या अर्थानं देशप्रेमी जनतेनं प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये 2 मे 2025ला हुतात्मा स्मारक मुंबई या ठिकाणी आपण लाखोच्या संख्येनं सहभागी व्हा आणि भारत सरकारला पाकिस्तानमधल्या आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या आतंकवादांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी आपण भारत सरकारवर या जनतेच्या माध्यमातून जनभावना पोहोचवण्याचं काम, सरकारला इशारा देण्याचं काम आपण सर्वजण करणार आहोत. यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करत आहोत की 2 मे 2025 मुंबई येथील हुतात्मा स्मारक फोर्ट या ठिकाणी आपण हजारोच्या लाखोंच्या संख्येनं दुपारी 2 वाजता सहभागी व्हा. मी या आंदोलनामध्ये येणार आहे, आपणही लाखोच्या संख्येनं सहभागी व्हा. जय भीम, जय संविधान, जय भारत.